आणि जर काही कुणाला अजूनसुद्धा वाटत असेल की हे मेंढीपालन वगैरे अवघड आहे किंवा ह्या अवघड गोष्टी येतात किंवा ह्या सर्व गोष्टीमध्ये त्रास असतो, त्रास नसतो का, तर बाबांनो त्रास असतो. बिना त्रासाचं तर कुठलीच गोष्ट मिळत नसते. तुम्हाला जरी नोकरी लागायची असेल तर 20 ते 25 वर्षे लागतात, त्याच्यानंतर नोकरी लागते. 20 ते 25 वर्षे काही कमी त्रास घेतलेला असतो का आपण? ही सोपी गोष्ट नाही, मला पण मान्य आहे, माझीही 6 वर्षे गेले ते. पण एकदा का सिस्टम आली किंवा एकदा का रुलावरती ही गाडी आली ना, त्याच्यानुसार हे चालू होतं आणि व्यवस्थित राहतं. तोपर्यंत तुम्हाला सिस्टम कळते, त्यातल्या समस्या येतात, त्या समजत असतात, त्यांना काय करायचं ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव असतो. जरी कुणी नाही सांगितलं, समजा माझ्यासारखा एखादा बोलला की मी नाही सांगणार तुला काही माहिती, काहीही होत नाही. तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला ते step by step, step by step हे समजत जातं, अजिबात काय नाही. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला म्हणजे मी जी माहिती सांगतोय ती मला सगळी माहिती असते का? तर काहीच नाही. माझ्या मागे जे 50 मेंदू आहेत ना, मी त्या लोकांना सांगत असतो की बाबा तुम्ही व्हिडिओ बनवा, तर ते बनवत नाहीत. तर ते काय करतात, त्यांची माहिती मला शेअर करतात, मग मी त्या माहितीचे व्हिडिओ बनवतो. का? तर मी एकटा आहे, माझ्याकडे जेवढी माहिती एकट्याकडे मिळणार आहे तेवढीच तुमच्याकडे येणार आहे. पण 50 लोकांची जर माहिती माझ्याकडे येत असेल तर 50 व्हिडिओ मी एका टायमिंगला बनवू शकतो. म्हणून काय करायचं असतं, हे ग्रुपनं महत्त्वाचं असतं. कारण ह्या जी माहिती येणे किंवा अनुभव येणे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण ग्रुपमध्ये असतो तेव्हा एकमेकाचा एकमेकाचा दुसऱ्याला किंवा माझा अनुभव तिसऱ्याला, अशा सर्व गोष्टींचा फायदा होत असतो. आज एका ताईने मला व्हिडिओ केला होता, म्हणजे एक व्हिडिओ पाठवला होता. आता बघा, त्या ताई, मी व्हिडिओ स्वतः बनवतोय पण मी कधी एवढा अनुभव घेतला नाही. पण त्या ताईने काय केलं, तर त्या ताईने त्या पिल्लाचं टेम्परेचर चेक करून मला सांगितलं होतं की 103 टेम्परेचर आहे, काय करावं लागेल. म्हणजे बघा एवढ्या हुशार आहेत. तर आपण आता आपल्याला पण माहिती आहे की टेम्परेचर वगैरे चेक करणं नॉर्मल गोष्ट आहे, पण नवीन त्या ताई असताना सुद्धा त्यांनी सांगितलं की माझ्या पिल्लाचं 103 टेम्परेचर आहे, आत्ताच नवीन बाजारातनं पिल्लं घेतले ते. मग जर त्यांना अनुभव येत असेल किंवा त्यांना जर ह्या सर्व गोष्टी कळत असतील तर आपल्यासारख्याला काय अवघड आहे. औषध तर आपण सांगितलं, औषधाचा काय प्रश्न नाही, पण अनुभव बघा किती येतो. आता मला पण माहिती आहे की टेम्परेचर किती येतं किंवा टेम्परेचर कसं चेक करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मला पण माहिती आहे. पण नवीन ते आहेत, त्यांचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. कारण नवीन असताना जर पिल्लाचं टेम्परेचर चेक करू शकतात ना, तर ते 50-100 मेंढरा अशी सांभाळू शकतात. हे मला आज अनुभव आला. कारण की आजपर्यंत माझ्याकडे जेवढे प्राणी आहेत किंवा माझ्याकडे जेवढ्या मेंढ्या आहेत त्यातलं मी कधीच कुणाचं टेम्परेचर चेक केलं नाही. कारण की आपल्याला अनुभव आलेला आहे आणि बघितल्यानंतर आपल्याला समजतं. आज जसं त्या ताईंना समजलं की पिल्लं म्हणजे शांत आहे किंवा गप्प बसतंय, ह्याचा अर्थ त्याला काहीतरी झालेलं आहे. हे आज त्यांना म्हणजे एक 15 दिवसाच्या अनुभवामध्येच कळलं. आणि जर का त्याने असं 1-2 वर्ष कंटिन्यू केलं ना, मी सांगतो त्या पण ह्या व्यवसायामध्ये म्हणजे जसं आपल्याला अनुभव आहे तसा त्या ताईंनासुद्धा एक्सपर्ट अनुभव येईल.
तर आता हे जे समोर पिल्लांचा धावाधाव चाललेली आहे, हे काय आपल्या शेडमध्ये नाही आहे, तर सांगोल्यामधले शहाजी खटके साहेब आहेत ना, त्यांच्या शेडमध्ये. आणि मी त्यांना फोन ह्याच्यासाठी केला होता की माझ्याकडे 3 पिल्लं झाले ते, तर त्या पिल्लांचं नियोजन कसं करायचं. तर त्यांनी मला सांगितलं की त्यांना जेवढ्या लवकर होईल तेवढ्या तुम्ही खुराकावरती घ्या आणि जेवढ्या लवकर होईल तेवढं लवकर तुम्ही चाऱ्यावरती करा, कारण दुधाच्या भानगडीमध्ये पडू नका, असं त्यांनी सांगितलं. तर मी म्हणलं नक्कीच रिझल्ट येईल, कारण त्यांनी मला हा व्हिडिओ पाठवला त्यांचा. म्हणलं रिझल्ट येत नाही तर हा बघा रिझल्ट काय असतो. आणि हे पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जेव्हा एखादा शेतकरी प्रॅक्टिकल करत असतो, हे नक्कीच त्याच्या अनुभवातनं तो सांगत असतो, त्याच्यामुळे प्रत्येकाला ह्याचा फायदा होत असतो. आता मी एकट्याचा विचार आणि माझ्याबरोबर 50 लोकांचा विचार हा वेगवेगळा भाग पडत असतो. आणि ही पिल्लं जे अशी जी धावत आहेत ना, ती तेव्हाच धावतात जेव्हा त्यांच्या अंगामध्ये ताकद असते किंवा अंगामध्ये एनर्जी असते, तेव्हाच ही पिल्लं अशी करत असतात. अशी कुठलीच पिल्लं म्हणजे धावणे किंवा पळणे एवढं ॲक्टिव्हिटी करणे हे पॉसिबल नसतं. जेव्हा पिल्लांची क्वालिटी असते, म्हणजे जी ताकद पाहिजे पिल्लांमध्ये किंवा जी ॲक्टिव्हिटी पाहिजे ती जेव्हा असते ना, तेव्हाच ही पिल्लं अशा प्रकारे नाचत असतात किंवा अशा प्रकारे फिरत असतात. पण जर काय तुमचं नियोजन चुकत असेल तर ही पिल्लं एवढ्या फास्टमध्ये अशी काही पळणार नाहीत आणि काहीच नाही, एकाच जागी शांत बसून राहणार आहेत. आणि याच्यासाठी नेपियर नाही तर तुतीचा पाला लावायचा असतो. मी सांगत असतो नेहमी नेपियर लावू नका, तर ह्यांनी शहाजी खटके साहेबांनी तुती लावलेली आहे आणि त्या तुतीच्या जोरावरती आणि खुराकाच्या जोरावरती एवढं त्यांनी नियोजन केलेलं आहे. आणि जर एवढं तुतीच्या आणि खुराकाच्या जोरावरती नियोजन होत असेल तर नारी सुवर्ण सांभाळायला काहीच अवघड नाही आहे. त्यामुळे आम्ही नेहमीच सांगत असतो प्रत्येकाला, जर काय तुमच्याकडे पिल्लांचं नियोजन चांगलं करायचं असेल किंवा मेंढ्यांचं नियोजन चांगलं करायचं असेल तर चाऱ्याचं नियोजन चांगलं झालं पाहिजे. त्याच्याशिवाय असं शेडमध्ये तुमच्याही दिसणार नाही किंवा माझ्याही दिसणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की ही सर्व पिल्लं बुक आहेत, असं नाही की ही पिल्लं सर्व बॅलन्स आहेत. तुम्ही म्हणाल की बॅलन्स आहेत तर आम्हाला का देत नाही, तर ही सर्व पिल्लं बुकिंग झालेली आहेत. त्याच्यामुळं बुकिंगसाठी कोणी फोन करू नका, कारण फक्त आमच्याकडे आता जालनावाले जे लातूरवाले शेतकरी आहेत ना, तेवढ्यांचीच बाकी आहे. आता माझ्याकडे मेंढीला 3 पिल्लं झालेत आहे आणि मी काल त्याचा एक व्हिडिओ केला होता. <clears throat> तर एका शेळी पालकानं बघितलं होतं, तर त्याला वाटलं म्हणजे बोलण्यात चूक झाली की काय म्हणून त्यानं मला मेसेज केला होता, 1 पिल्लं झाले का, तर मी त्याला सांगितलं नाही 3 पिल्लं झाले. आता ही 3 पिल्लं जी झाले ते माझ्याकडे <clears throat> त्यांना सांभाळायचं कसं, किंवा याचं नियोजन कसं करायचं. आता तुम्ही म्हणाल की तुला तर मला माहिती आहे, तर मला अजिबात त्यातलं काहीच माहीत नाही. मी काय केलं, आपल्यामध्ये खूप सारे एक्सपर्ट लोक आहेत, म्हणजे माझे जेवढा मेंदू आहे तेवढा तुमचाच आहे, मला पण तेवढंच माहिती पडणार आहे एकट्याला. मी काय केलं, ज्याने जास्त प्राणी विकलेत तर शहाजी खटके म्हणून आहेत आमच्यात, आमच्या ग्रुपमध्ये सर्वात हायेस्ट प्राणी विकणारे म्हणजे 300 ते 350 नारी सुवर्ण विकणारे एकमेव व्यक्ती म्हणजे शहाजी खटके. मी त्यांना फोन केला आणि त्यांना विचारलं, साहेब 3 पिल्लं झाले ते नियोजन कसं करायचं? तर ते मला काय म्हणतायत की मी काय तुम्हाला नियोजन सांगायचं नाही. म्हणलं एक्सपिरियन्स जो असतो, अनुभव जो असतो, माणसाकडे जो अनुभव असतो तो सर्वात मोठा असतो, कारण 300 ते 350 प्राणी विकणं म्हणजे काही जोक नाही. तर त्यांनी मला काय सांगितलं, एक काम करा, लय दुधाची भानगड ठेवायचीच नाही, लगेच ह्या पिल्लांना चाऱ्यावरती कन्वर्ट करायचं, चारा आणि खुराकावरती घ्यायचं. लगेच म्हणलं तर जास्त दिवस दूध पाजणे किंवा दूधच पाजलं पाहिजे ह्या सर्व गोष्टी ठेवायच्या नाहीत. थोडं दिवस मेंढीचं दूध पाजा आणि त्याच्यानंतर त्यांना चाऱ्यावरती कन्वर्ट करा. ॲटोमॅटिकली सर्व पिल्लं व्यवस्थित राहतात. तर मी म्हणलं त्यांना दूध कंपल्सरी दिलं पाहिजे ना, म्हणतात काय गरज नाही. म्हणतात मी सांगतोय ना, माझ्यावरती भरोसा ठेवा, लगेच चाऱ्यावरती आणि खुराकावरती घ्या आणि तुतीचा पाला जर असेल तर अतिउत्तम राहील असं त्या पिल्लांसाठी. मग मी पण ठरवलं की नक्कीच जर एखादा माणूस सांगत असेल ना, आमच्याकडे कसं असतं की अनुभवामधले सर्व शेतकरी आहेत, जो कोणी शेतकरी आमच्याकडे हे प्रॅक्टिकल करणार आहेत, प्रशिक्षण वगैरे तसल्या गोष्टीवाले कोणच नाही आणि रप्पनटपवाले आहेत. तर त्यांनी मला एकदम बारकाव्याने अभ्यास सांगितला की तुम्हाला जर ही 3 पिल्लं किंवा 4 पिल्लं जगवायची असतील ना, तर त्यांना एक तर मुळात बाहेरचं दूध पाजावं लागतं आणि त्या दुधाचा तामझाम करायचा नसेल तर ह्यांना खुराकावरनं लगेच खुराकावरती चाऱ्यावरती लगेच कन्वर्ट करायचं आणि ही लवकर होतात. 15-20 दिवसामध्ये ना, नाही म्हटलं तरी 10 दिवसापासून हे पान तोडायला लागतं. म्हणजे जर तुती बांधून ठेवली असेल तर थोडं थोडं तोडून बघतं आणि जर खुराक आमच्यासारखं ठेवत असाल तर 15-20 दिवसामधनं ते खुराक खायलाच चालू करतं. त्याच्यामुळे तो एक अनुभव आला. त्याच्यामुळे 3 जरी पिल्लं झाली तरी तुम्हाला सांभाळायला त्रास होणार नाही. फक्त त्यांना खुराकावरती आणि तुतीच्या पाल्यावरती किंवा दशरथ घास असेल तुमच्याकडे त्या चाऱ्यावरती लवकर कन्वर्ट करायचं, त्याच्यानुसार मग पिल्लं एकदम ओके राहतात. आता हा इकडे पाठीमागे एक बसले, अजून मी तुम्हाला 2 दाखवतो ती कशी बसलेत आहे ती. ही 2 त्याच्याबरोबर झालेली, ही दोन्ही आता झोपलेले आहेत आणि थोडंसं नॉर्मल ऊन येत आहे, म्हणजे ऊन पण येत नाही एवढं, पण नॉर्मल ऊन येत आहे. त्याच्यामुळे ती आता 2 इथे झोपलेत आणि एक इकडे माझ्या पाठीमागे झोपलेलं आहे. आणि ह्यांना फक्त दूध प्यायचं आणि झोपायचं आणि थोडंसं नॉर्मल शेडमध्ये ऊन येतं आहे, त्याच्यामुळे ते एकदम रिलॅक्समध्ये बसलेले आहेत. बाकीची पण पिल्लं दाखवतो तुम्हाला कसे बसलेले आहेत. फक्त तुम्हाला नियोजन करायचं आहे. नियोजन करताना सिस्टम महत्त्वाची असते आणि कोणाचं तरी ऐकणं गरजेचं असतं, हे सर्वात उत्तम आहे. आता तिकडे पाठीमागे तुम्हाला 2 पिल्लं दिसत आहेत, एक त्याच्या आईच्या कडला आहे आणि एक त्याला खेळायसाठी उठवत आहे. आणि ही दिवसभरामध्ये म्हणजे अशी एकदा का दूध पिलीत की शांतता असते. आणि इकडे बघा, ही इकडे झोपलेले आहेत, ही इथे 2 झोपलेले आहेत. तर काय करायचं नसतं ह्यांना, आम्ही पण काय करत नसतो. एका टपामध्ये खुराक असतं आणि ज्याला पाहिजे त्यानं ते खात असतं. आणि हा दुसरा एक इकडे बघा गॅलरीमध्ये उभा आहे. हा काय करतोय, तिथं आतमध्ये एक मादी बसले, तिला उठून बाहेर आणायची चाललंय त्याचं प्लान, पण ती येतच नाही. आणि दुसरी एक कुठं बसले तर इकडे खाली बसलेले बघा, हे असं खाली झोपले. हे फक्त तुम्ही जर चारा आणि खुराक व्यवस्थित जर केलं तर प्राणी मस्तपैकी असे शेडमध्ये झोपतात. आता बघू शकता झोपण्याची काय पद्धत आहे किंवा काय आहे. हे आता असं झोपलेलं आहे.
तर ह्याच्यासाठी फक्त चाऱ्याचं नियोजन आणि खुराकाचं नियोजन जर योग्य केलं तर अजिबात पिल्लांना काहीही होत नाही. 2 होऊ द्या, 3 होऊ द्या किंवा 4 होऊ द्या, काहीही होत नाही. आणि ही पिल्लं तवाच शेडमध्ये चांगली दिसतात, ॲक्टिव्ह दिसतात. ज्यावेळी तुमचं चाऱ्याचं नियोजन चांगलं असतं त्यावेळीच ही दिसतात. पिल्लं झोपतात कशी बघा. पिल्लाचं एकदा का पोट भरलं ना तर पिल्लं झोपतं कसं ते बघा तुम्ही. आता हे आपल्याकडं झोपलेलं आहे, म्हणजे ही 2 झोपले आहेत तिथं आणि एक माझ्या मांडीवरती झोपलेला आहे. तर हे पिल्लं अशी जर एकदा पोट भरलं की शेडमध्ये बघा का शेड असावं किंवा कशासाठी हे शेड बांधावं, तर ह्यासाठी की ही जी पिल्लं आहेत आता जी झोपत आहेत किंवा ज्या पद्धतीनं आता ती झोपलेले आहेत ह्यासाठी कमीत कमी तरी शेड तुमचं उंचीवरती किंवा ह्या पिल्लांसाठी तरी उंचीवरची जागा असणं गरजेचं आहे. कारण ही पिल्लं अशी झोपत असतात आणि ह्यांना ह्या सर्व गोष्टीचा आपल्याला फायदा होत असतो. तर बघू शकता आता पिल्लांचं काय चाललेलं आहे की खेळायचं खेळायचं, थोडंसं आराम करायचा, आराम केल्यानंतर पुन्हा जर थोडंसं वाटलं परत यायचं आणि ह्याच्यामध्ये खायला बघायचं, कारण ह्याच्यामध्ये खुराक असतं त्यांच्यासाठी आणि जेवढं खाता येईल त्यांना किंवा जेवढं लहानपणी तुम्ही कराल तेवढं सर्वात उत्तम असतं. आता हे थोडं वेळ झोपलं, थोडा वेळ खेळलं, थोडंसं खाल्लं आणि पुन्हा आलं आणि त्याच्यामध्ये खुराक खात आहे, हे सर्वात उत्तम असतं. तुम्ही लहान पिल्लांना जेवढं काय सांभाळाल तेवढंच तुमचं शेड मेंढीपालन चांगलं असतं, हे सर्वात महत्त्वाचं असतं. आणि इकडे बघा बाजूला 2 आहेत आता, ही कॅल्शियमची वीट खात आहेत. आपण शेडमध्ये कॅल्शियमची विटा ठेवायच्या का, तर त्याचं हे उत्तम उदाहरण सांगतोय. आता बघा ही कॅल्शियमची वीट आहे आणि ही इथं दोघे येऊन चाटत आहेत, एक इकडे आहे आणि हे इथं चाटत असेल. आणि ह्यांची आई तिकडे पलीकडे आहे, पलीकडच्या शेडमध्ये आहे, तर ते तिकडे जात नाहीत. तर इकडे थोडासा आराम असतो आणि रेस्ट असते, त्याच्यामुळे ती सर्व इकडे पिल्लं येऊन बसत असतात.